होलार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, अन्यथा मंत्रालयासमोर उपोषण; दुर्योधन जावीर. राज्यामध्ये होलार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी राज्यातील होलार समाजाची मागणी आहे. या अनुषंगाने मागील अनेक वर्षापासून होलार समाज ही मागणी करत संघर्ष करत आहे. याच मागणीसाठी काही दिवसापूर्वी पंढरपूर येथे आषाढी वारीसाठी आलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा ताफा अडवून आंदोलन केलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री यांनी आंदोलकांना त्यांच्या मागण्याबाबत सकारात्मक विचार करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्याप कोणतीही हालचाल झालेली नाही, म्हणून यापुढे या समाजाकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
गेले कित्येक वर्षी आमचा समाज आमच्या समाजासाठी किंवा होलार समाजासाठी कोणत्याही प्रकारचं आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र नाही व जे स्व आर्थिक विकास महामंडळ आहे तिथून कोणत्याही प्रकारचा निधी मिळत नाही. त्यासाठी शासनाकडे वारंवार मागणी करत आहे की होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ हे स्वतंत्र मिळावं, होलार समाजाचा अभ्यास आयोग नेमावा. कारण होलार समाजाची महाराष्ट्रामध्ये कमीत कमी वीस लाखाहून जास्त संख्या असूनही आतापर्यंत फक्त एक लाख आठ हजार नऊशे दोन संख्या दाखवण्यात आलेली आहे. यासाठी गेले कित्येक वर्ष आमचा समाज या शासनाच्या पाठीमागं लागला आहे. या शासनाला बोलतोय की आमचा समाजाचा अभ्यास आयोग करावं, कारण आत्ताच्या येणाऱ्या पिढीला, आत्ताच्या येणाऱ्या मुलांना त्याचा खूप मोठा त्रास होत आहे. कारण वडिलांचा दाखला मातंग लागतोय, मुलाचा दाखला दुसराच लागतोय. कारण विदर्भाच्या भागामध्ये गेलं तर आम्हाला धनगर समाजामध्ये म्हटलं जातं, जतसाच्या भागामध्ये गेलं तर आम्हाला तिकडं मातंग म्हटलं जातं. कारण होलार समाजाचा अभ्यास आयोग नेमण्यात आलेला नाही. होलार समाजाचं अस्तित्व पूर्णपणे संपत आलेलं आहे. कारण त्याचा जातीचा दाखलाच निघत नसेल तर आताच्या मुलांना कास्ट व्हॅलिडिटी करता येत नाही, त्याला पुढे शिकता येत नाही किंवा त्या जातीचा उपयोग करून घेता येत नाही. त्यामुळे वारंवार माननीय मुख्यमंत्री साहेबांना वारंवार पत्र पाठवलेत, वारंवार त्यांना सांगितलेलं आहे, भेटणंही झालेलं आहे, पण कोणतीही ॲक्शन घेता येत नाही, घेत घेतली गेली नाही. आता कालच्याच वारीला पंढरपूरमध्ये त्यांची गाडी अडवण्यात आली होती. होलार समाजाने आमच्या गाडी अडवली, तरीही त्यांचं कोणतंही त्याच्यावरती ॲक्शन नाही. मला या शासनाला व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना एक आव्हान करणं करतोय की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही ह्याच्यावरती निर्णय नाही घेतला, येणाऱ्या काळामध्ये जर होलार समाजाला न्याय द्यायचं काम तुम्ही नाही केलं तर आमरण मरण उपोषणाचा इशारा तुम्हाला देतोय आणि मग आपल्या मंत्रालयाच्या समोर अमरण उपोषणाला बसतोय हे तुम्हाला सांगतो.